नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. हॅपी थॉट्स. देव्हाऱ्यात समई का लावतात? सम म्हणजे सारखी, ई म्हणजे आई. आईसारखी असणारी ती समई. आई जशी आपल्या मुलांची चिंता करते, देवाजवळ आपल्या लेकरांसाठी सुख व आरोग्य मागत असते, तशी देवघरात जळणारी समई रात्रंदिवस आपल्यासाठी शुभचिंतन करत असते. देवाला आपण आई म्हणतोच. संत तुकाराम महाराजांनी तर विठाईला माऊली म्हणले आहे. एवढे मातेचे महत्त्व आहे की कन्याला विवाहात रुखवातामध्ये प्रामुख्याने समई दिली जाते. आई थोर तुझे उपकार या भावनेने समईची पूजा केली जाते. निरांजन म्हणजे पंचमहाभूत तत्वांनी युक्त असा स्थूल देह. निरांजनातील साजूक तूप म्हणजे देह. कापसाची वात म्हणजे कारण देह. ही वात पेटवल्यानंतरच देव आणि भक्त यांमध्ये प्रकाश पडतो. निरांजनातील ज्योत स्वतःजवळ ठेवून इतरांना प्रकाश देण्याचे कार्य करते. तसे आपल्या हातून परोपकार घडावेत असा बोध यातून सुचविला गेला आहे. दीपज्योती नमोस्तुते. धन्यवाद. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.